नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रोहिणी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूबवरील Rohini's Kitchen Marathi या चॅनलमध्ये. तर आज आपण फराळामधलाच एक पदार्थ म्हणजेच karanji बनवणार आहोत. सोप्या पद्धतीने रवा karanji, मैदा न वापरता ही karanji बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात karanjiची recipe.
या इथे 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. karanji बनवण्यासाठी बारीकच रवा वापरायचा आहे आपल्याला. जाड रवा असेल तर 2 मिनिटे मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे काय होतं, karanji मऊ व खुसखुशीत व्हायला मदत होते. अगदी थोडंसं मीठ घालून घेऊयात. थोडं थोडं पाणी वापरून याचा आपण घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी वापरून आपण ही गोळा मऊसूत बनवून घेऊयात. या इथे मऊसूत डो तयार आहे. आता आपण याला झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास रेस्ट देऊन घेऊयात, जेणेकरून रवा छान फुलतो. आता आपण यावर झाकण ठेवून अर्धा तास रेस्ट देऊन घेऊयात. तोपर्यंत आपण karanjiचं सारण बनवून घेऊयात. karanjiचं सारण बनवण्यासाठी या इथे डेसिकेटेड कोकोनट 1 कप घेतलेला आहे. 1 कप पिठी साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या प्रमाणात घेतलं तर खूप जास्त गोडही नाही आणि खूप फिकही होत नाही, अगदी परफेक्ट होतं. आता वेलची पावडर घालून घेऊयात. वेलची पावडर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकायची, नाहीतर स्किप करू शकता. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. karanjiचं सारण तयार आहे. आता अर्धा तास झालेला आहे, रवाही छान फुललेला आहे, मऊसूत झालेला आहे. आता आपण छोटासा गोळा घेऊन पातळ अशी पुरी लाटून घेऊयात. पुरी छान पातळ लाटायची आहे. जाड पुरी लाटली तर karanjiचं आवरण हे कडक होतं, karanji मऊसूत व ठिसूळ होत नाही. त्यामुळे पुरी लाटताना पातळच लाटावी. या इथे पाहू शकताय तुम्ही, मी अशी पातळ सर पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण पुरीच्या कडेला थोडंसं हलक्या हाताने पाणी लावून घ्यायचे आणि पुरी साच्यावर ठेवून घ्यायची. आता सारण भरून घेऊयात. सारण भरताना लक्षात ठेवायचे, सारण कमी भरलं तर karanji गोडसर लागणार नाही आणि सारण आपण जास्त भरलं तर karanji फुटू शकते. त्यामुळे सारण भरताना बेतानेच भरायचे. इथे मी फुल 2 चमचे सारण भरून घेतलेले. आता karanji बंद करून साच्याच्या साहाय्याने याला आपण प्रेस करून घेऊयात.
अशा पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करायचे आणि उरलेला जो भाग आहे पुरीचा तो काढून घ्यायचा आहे. हलक्या हाताने साचा उघडून घ्यायचा आहे आणि तयार आहे इथे आपली छान अशी karanji. आता मी तुम्हाला दुसरीही karanji भरून दाखवते. या इथे बघा 2 चमचे छान असं फुल अर्धा अर्धा चमचा करून मी 2-3 वेळेस 2 चमचे असं सारण घेतलं आणि वरचा जो भाग आहे तो अलगद असा अगोदर झाकून घ्यायचा आहे हाताने, नंतर साच्याच्या साहाय्याने प्रेस करून karanji तयार करून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण सर्व करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता पाहू शकता तुम्ही छान टुमटुमीत भरलेले आहेत सर्व करंज्या. आता आपण तेल गरम व्हायला ठेवूयात. तेल खूप जास्त गरम करायचं नाही, हलकं गरम झालेले. आता आपण karanji तळून घेऊयात. पाहू शकता तुम्ही किती हलकंसं बुडबुडे येत नाही आहेत, एवढं हलकं गरम तेलातच आपण karanji सोडून घ्यायची आहे आणि मंद आचेवर आपण या तळून घेऊयात.
करंजीचं आवरण हे पातळ असल्यामुळे जास्त वेळ नाही लागत तळायला, त्यामुळे आपण या मीडियम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत.
आता अशा पद्धतीनेच आपण सर्व करंज्या तळून घेऊयात. पाहू शकताय तुम्ही या इथे किती सुंदर दिसायला पांढऱ्या शुभ्र अशी आपली karanji तयार आहे आणि खायलाही तेवढीच मऊ खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ही karanji आहे. तर नक्की recipe ट्राय करा. recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून पुढच्या recipe चं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. भेटूयात परत अशाच एका नवीन इंटरेस्टिंग recipe सोबत. Thank you for watching. Like, share and subscribe.